नमस्कार, मी सुगरण किचनमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत करते. आज आपण गोकुळाष्टमी स्पेशल सुंठवडा कसे करतात ते पाहणार आहोत. सुंठवडा हा सुंठवडा हा गोकुळाष्टमी, रामनवमी, हनुमान जयंती, गोकुळाष्टमीला प्रसादासाठी बनवला जातो. सुंठवडा अतिशय पौष्टिक आणि आरोग्यवर्धक आहे. सुंठवड्याचे अनेक आरोग्यवर्धक फायदे आहेत. सर्दी खोकल्यापासून आराम मिळतो, वजन नियंत्रित राहते, कोलेस्ट्रॉल कमी होते, तसेच बद्धकोष्ठतेचा त्रास कमी होतो. पित्तावर तर अतिशय गुणकारी आहे. पचनसंस्था निरोगी राहते. अशा ह्या बहुगुणी आणि आरोग्यवर्धक सुंठवडा कसे करतात ते आज आपण पाहणार आहोत. सुंठवडा करण्यासाठी मी खडीसाखर आणि सुंठ घेतलेले आहे, तीळ घेतलेले अर्धी वाटी, बदाम, काजू, बदाम, पिस्ता घेतलेले आहेत, काळे मनुके घेतलेले आहेत, खसखस घेतलेले आहेत दोन चमचे, दोन चमचे बडीशोप घेतलेले आहेत, सुकं खोबरं खिसून घेतलेलं आहे एक वाटी, खारीक बा खारकेचे बारीक तुकडे करून घेतलेले आहेत अर्धी वाटी. तर ह्यातील तीळ, खसखस, बडीशोप मी भाजलेलेच घेतलेले आहेत. तीळ, खसखस, सुकं खोबरं, काजू, बदाम, पिस्ता आणि खारीक सर्व क्रमाक्रमाने भाजून घेणार आहे मी. सुंठवडा करण्यासाठी आपण खारीक, खोबरं, काजू, बदाम, पिस्ता, तीळ, खसखस, बडीशोप, सुंठ, खडीसाखर सर्व साहित्य घेतलेलं आहे. त्यातील तीळ, खसखस आणि ब बडीशोप एकत्र भाजून घेते. हे एकदम हलके असल्यामुळे लवकर भाजले जातात. तीळ, खसखस आणि बडीशोप चांगलं भाजलेलं आहे. हे मी एका डिशमध्ये काढून घेते आणि गार झाल्यावर आपण मिक्सरला बारीक करून घेऊयात. त्यानंतर आपण खारीक भाजून घेऊयात. खारीक भाजून झालेलं आहे, ते मी एका डिशमध्ये काढून घेते. त्यानंतर आपण पिस्ता आणि काजू भाजून घेऊयात. काजू आणि पिस्ता भाजून झालेले आहेत, हे मी एका डिशमध्ये काढून घेते. त्यानंतर आपण सुकं खोबरं भाजून घेऊयात.
खोबरं चांगलं भाजलेलं आहे. गॅस बंद करून घेते. सर्व साहित्य आपले भाजून झालेले आहेत. सुंठवडा करण्यासाठी आपण सर्व साहित्य भाजून घेतलं होतं. आता गार झालेलं आहे. आता मी मिक्सरला बारीक करून घेते. सुरुवातीला मिक्सरमधून मी सुंठ आणि खडीसाखर बारीक करून घेते, त्यानंतर बाकीचे साहित्य बारीक करून घेते. सुंठ आणि खडीसाखर आपण मिक्सरला बारीक करून घेतलेलं आहे. हे मी एका बा ह्या बाउलमध्ये काढून घेते. ह्या बाउलमध्येच आपण सर्व साहित्य मिक्स करून घेणार आहोत. त्यानंतर तीळ, खसखस आणि बडीशोप बडीशोप आणि खोबरं मिक्सरला बारीक करून घेते. मिक्सरच्या भांड्यात मी तीळ, खस भाजलेलं तीळ, खसखस, बडीशोप आणि खोबरं घातलेलं आहे. हे मी बारीक करून घेते. तीळ, खसखस, बडीशोप आणि खोबरं मिक्सरला बारीक करून घेतलेलं आहे. ते पण आपण या बाउलमध्येच मिक्स केलेलं आहे. आधी आपण खडीसाखर आणि सुंठ बारीक करून घेतलं होतं, ते यामध्ये घातलेलं आहे. त्याच्यानंतर हे तीळ, खसखस, ब बडीशोप आणि खोबरं बारीक करून घेतलेलं आहे. त्यानंतर आता आपण काजू, पिस्ता आणि खारीक आपण हे पण भाजून घेतलेलं आहे. तर हे बारीक करून घेऊया. सुंठवडा बनवण्यासाठी आपण सर्व तीळ, खोबरं, खारीक, खसखस, ड्रायफ्रूट सर्व साहित्य आपण भाजून मिक्सरला बारीक करून घेतलेलं आहे. खडीसाखर, सुंठ सर्व बा भाजून मिक्सरला बारीक करून घेतलेलं आहे. आता ह्यामध्ये मी अर्धा चमचा वेलची जायफळ पावडर घालते. त्यानंतर हे काळे मनुके घालते आणि हे सर्व मिक्स करून घेते. आता आपला सुंठवडा तयार झालेला आहे. मस्त असा सुंठवडा तयार झालेला आहे. असेच नवनवीन आणि छान छान हेल्दी रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.